विवाह या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या भागामध्ये आकाश काहीतरी आणण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येतो त्यावेळेला त्याला पारितोष अवस्थी या गारमेंट कंपनीमध्ये भूमीची एंट्री होताना दिसते आणि आकाश तिथेच थांबतो. भूमीच्या लक्षात येतं की आकाश जे कोलॅबरेशनचं बोलत होता ते कोलॅबरेशनचं करण्यासाठी आकाश इकडे आलेला आहे तर. आणि त्यानंतर मग मात्र आकाश भूमी एकमेकांच्या समोर येतात आणि एकमेकांना काही प्रश्न विचारणार. तितक्यात मागून तिकडे आता पारितोष येतो, आपल्या काही असिस्टंट सोबत तो आलेला असतो आणि त्याच वेळेला तो ह्या दोघांना पाहतो आणि तो भूमीकडे येतो आणि भूमी मॅडम, तुम्ही यांना ओळखता का? हे दस्तूर खुद्द आकाश महाजन, महाजन गारमेंटचे मालक. मी तुम्हाला म्हटलं होतं ना आपली कंपनी कोलॅबरेशन करत आहे यांच्यासोबत, ते हेच महाजन कंपनीचे मालक. यावरती आता इकडे आकाशकडे पाहत भूमी म्हणते, नाही मी यांना ओळखत नाहीये, पण यांच्यासोबत काम करायला मला नक्कीच आवडेल. यावरती पारितोष म्हणतो, अरे आकाश, ह्या भूमी देसाई आत्ताच आपल्या नवीन प्रोजेक्टमध्ये आपल्याला जॉईन करतायत. कामाबद्दलचं त्यांचं डेडिकेशन बघून मी या सगळ्यामध्ये त्यांना इकडे अपॉइंट केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आकाश सुद्धा आता इकडे भूमीला आपण ओळखत नाही असंच दाखवण्याचा प्रयत्न करतो. पारितोष म्हणतो, तू ये लवकर, आपण लवकरात लवकर मीटिंग चालू करूया. असं म्हणत पारितोष तिकडून निघून गेल्यावरती आकाशला खूपच राग येतो की भूमीने एकतर आपली ओळख दाखवण्यासाठी मुळात नकार का दिला म्हणून. आणि त्यानंतर तो भूमीकडे रागाने पाहतो आणि भूमी देसाई, वॉशरूम कुठे आहे तुम्ही मला दाखवाल का, असं म्हणत वॉशरूमच्या दिशेने तो भूमीला घेऊन जातो, जेणेकरून त्याला ज्या प्रश्नांची उत्तरं पडलेली असतात त्या प्रश्नांची उत्तरं त्याला भूमीकडून घेता येतील. तोपर्यंत इकडे आता रागिणीचा हात भाजलेला असतो, म्हणजे खूप मोठा ड्रामा करत रागिणीने हात भाजून आता घरात आलेली असते आणि घरात पण येऊन ड्रामा केलेला असतो. सगळेजण रागिणीच्या दिमतीला लागलेले असतात. इकडे आता रागिणी सांगत असते, पौर्णिमा अगं तू हात पण नको लावूस, हात लावलास तरी ते मला असं खूप जळल्यासारखं होतंय. यावरती आजी सांगते, रागिणी तू शांत हो बरं, तिला फॅनने हवा घाल, असं म्हणत रागिणीच्या हातावरती मलम वगैरे पट्टी चालू असते. तोपर्यंत इकडे आता आकाश सांगतो, भूमी का वागलीस तू असं, तू त्या पारितोष समोर माझी ओळख का नाकारलीस? यावरती भूमी सांगते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर त्यांना समजलं असतं की मी तुझी बायको आहे, म्हणजे गारमेंट महाजनच्या मालकाची बायको स्वतः इथे पारितोष अवस्थी या गारमेंट कंपनीमध्ये कामासाठी येते, मग तुझ्याविषयी नको नको त्या चर्चांना उगाचच इकडे हे आलं असतं. म्हणजे कितीही लोकांना सांगितलं असतं की मी आणि आकाश आमच्यामध्ये तसं काही वाद नाहीये, तरीसुद्धा मी जॉब करते, तर लोकांना पटेल का? आणि या सगळ्यामध्ये लोकांना बोलायला आपण चान्स का द्यायचा आहे? मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये जरी ते काही बोलले नाही ना तरीसुद्धा आजूबाजूची लोकं आहेत ना ती तुझ्याबद्दल नको नको ते चर्चा घेतील. महाजन गारमेंट या कंपनीला उगाचच मला कोणत्याही प्रकारे बदनाम करायचं नाहीये आणि म्हणून मी तुझी ओळख लपवली. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, तुझी मर्जी आहे, तू जे करायचं ते करू शकतेस, पण मी एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये ना तू इकडे पारितोष गारमेंट कंपनीमध्ये काम करतेस, त्यामुळे मुळातच मला आता टेन्शन राहिलं नाहीये. कारण ना पारितोष अवस्थी हा माझा मित्र इतका व्यवस्थित आहे ना की तो तुझी व्यवस्थितरित्या काळजी घेईल. यावरती भूमी सांगते हो, म्हणजे त्यांनी ना मला प्रत्येक गोष्टीमध्ये सूट दिली. मी प्रेग्नंट असल्यामुळे त्यांनी मला कोणत्याही कामाचा लोड वगैरे येऊ दिलेला नाहीये, त्यामुळे मी तुला तेच सांगणार होते की आता माझी कोणत्याही गोष्टीची तू चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश आणि भूमी यांचं बोलणं चालू असताना मानसीचा भूमीला कॉल येतो. भूमी मानसीला सांगायला लागते, ताई अगं कुठे आहेस तू? म्हणजे तू डॉक्टरांकडे आज डिलिव्हरीची नोंदणी करण्यासाठी जाणार होतीस ना, झालं का तुझं काम? आकाश भाऊजी आले होते का तिकडे? यावरती आता इकडे भूमी सांगते, मनू तू माझी काळजी करू नकोस, जिथे भूमी आहे ना तिथे आकाश येणारच. आणि माझ्या वेळेतच आकाश येऊन तिकडे थांबला होता आणि आम्ही दोघं जण आता मात्र इकडे हॉस्पिटलमधून निघालेलो आहोत. यावरती आता इकडे मानसी सांगते, तुम्ही दोघं जण असेच हसत खेळत एकत्र राहत राहा, म्हणजे ना हे तुमच्या दोघांसाठी पण चांगलं आहे. यावरती भूमी सांगते, मनू तू काळजी करू नकोस, माझ्या आणि आकाश यांच्यामध्ये कोणीही तिसरं येऊ शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. त्याच वेळेला मानसी सांगायला लागते, भूमिताई मी एक गोष्ट तुला अजून सांगू का? या सगळ्यामध्ये आई इकडे आलेले आहेत, तू मला सांगितलं होतंस ना की इथली अपडेट द्यायला. यावरती भूमी म्हणते काय झालंय? त्यावरती आता मानसी सांगायला लागते, तुला एक गोष्ट सांगू का? अगं त्या आल्यात घरी खऱ्या, पण त्यांचा हाताला खूप भाजलंय. भूमी म्हणते काय? यावरती आता इकडे मानसी सांगते हो. यावरती भूमी सांगते ठीक आहे. भूमी फोन ठेवते. आकाश म्हणतो काय झालं आईला? यावरती भूमी सांगते आत्यांचा हात भाजलेला आहे. आकाश खूप पॅनिक होतो, काय आईचा हात भाजलाय? यावरती भूमी म्हणते हो, पण आकाश जरा डोळे उघडे ठेवून विचार करायला शिक. आपल्या जी काही आपली कार होती, विटनेस म्हणून जी आपल्या हातात कार लागणार होती, ज्या कारमुळे आपण रघुकाकांच्या खुन्यापर्यंत पोहोचू शकणार होतो, ती कार सुद्धा आजच जळाली आणि तुझ्या आत्याचा हात सुद्धा आजच जळाला. या दोन्ही गोष्टींचा जरा एकमेकांशी सांगड घालायला शिक. असं म्हणत भूमी आकाशचे एक प्रकारे डोळेच उघडते आणि या सगळ्यामध्ये आकाशला सांगण्याचा प्रयत्न करत असते की आत्यांनीच कार जाळल्यामुळे त्यांचा हात जळलाय, हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न कर. भूमीला काय म्हणायचं आहे हे सुद्धा आकाशला समजतं, पण तरी सुद्धा आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधल्यामुळे तो आता आईवरती अविश्वास दाखवायला काही तयार नसतो. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते की कुणीही माझ्या हात म्हणजे हाताला भाजलेल्या काहीही मलम लावू नका, मला हात लावला तरी झोमते. तितक्यात तिथे आकाश येतो, काय ग काय झालं हे सगळं आई, म्हणजे अचानकपणे तुझा हात कसा भाजला?
असं म्हणत आकाशची एंट्री होते. इकडे भूमी मानसीला लगेचच कॉल करते आणि ती मानसीला सांगते की अगं हे बघ, आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो ना ती कार पूर्णपणे जळून गेलेली आहे आणि ती कार जळालेली आहे आणि मला संशय आहे की रागिणी आत्या, संशय कसला, मला खात्रीच आहे की त्या ठिकाणी रागिणी आत्या होत्या. रागिणी आत्यानेच ती कार जाळली आणि ती कार जाळतानाच त्यांचा हाताला भाजलेला आहे. पण या सगळ्यामध्ये मला प्रशांत पण कुठे दिसला नाही, जो त्यांच्या मागावरती गेलेला होता आणि मला बाकी पण काही पुरावा भेटलेला नाहीये. तर तू एक काम कर, हा व्हिडिओ कॉल आहे ना, हा व्हिडिओ कॉल तू असाच चालू ठेव आणि असाच चालू ठेवून तू हॉलमध्ये जा, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मला समजेल की रागिणी आत्या आकाशला काय उत्तर देतायत आणि नक्की काय खोटं बोलतायत. त्यांचं खोटं आता मला जगासमोर आणायचंच आहे. त्यामुळे तू असंच फक्त तिकडे मोबाईल घेऊन जा आणि हा व्हिडिओ कॉल ऑन ठेव, कुणालाही कळणार नाही अशा पद्धतीने. असं म्हटल्यावर ती मानसी सांगते, हो ताई मी जाते बाहेर. असं म्हणत आता मानसी व्हिडिओ कॉल ऑन करून तिकडे तशीच्या तशी बाहेर जायला निघते. तोपर्यंत इकडे रागिणी खूप पॅनिक झाली असते. काय रे आकाश, तू इकडे कशासाठी आलेला आहेस? तू अचानकपणे इकडे कसा काय आलास? आकाश म्हणतो, ती गोष्ट जास्त महत्वाची नाहीये, मी इकडे का आलो यापेक्षा तुझ्या हाताला कसं काय भाजलं आणि इतका हलगर्जीपणा कसा काय, असं म्हणत आकाश आता इकडे रागिणीला प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती रागिणी म्हणायला लागते, अरे काही नाही आकाश. आता रागिणीला आठवतं आपला हात भाजायला कारणीभूत काय आहे हे सगळं तिला आठवतं, पण हे सगळं तिला कबूल करायचं नसतं किंवा हे सगळं तिला आकाशच्या समोर येऊ द्यायचं नसतं. त्यामुळे नाटक करत ती आता म्हणते, काही नाही रे, अरे ह्या पौर्णिमाची चुकी आहे सगळी. आकाश म्हणतो, पौर्णिमाची चुकी? काय केलं पौर्णिमाने? यावरती रागिणी सांगायला लागते, अरे काही नाही, माझे जरा पाय वळत होते ना, तर पाय वळत होते म्हणून जरा गरम पाण्यामध्ये पाय टाकून बसेन असा विचार केला होता. म्हणून गरम पाण्यात पाय टाकण्यासाठी ज्या वेळेला पाणी मागवलं ना तेव्हा या मूर्ख पौर्णिमाने मी दे तू दे हे दे तू कर या सगळ्या गडबडीमध्ये माझा पाय अरे भाजून असा टाकला ना, तुला काय सांगू, असली ही मूर्ख पौर्णिमा. असं म्हणत कहाणी रचत इकडे आता आकाशच्या समोर मुद्दाम इकडे रागिणी नाटक करायला लागते. पण त्याच वेळेला आकाशला भूमीचं म्हणणं आठवतं. जे काही भूमी बोललेली असते की आकाश आपली पुराव्याची कार जळालेली आहे आणि त्यानंतर रागिणी आत्यांचा हात भाजलेला आहे, या दोन गोष्टींची एकमेकांच्या सोबत आता सांगड घालायला शिक तू. लक्षात घे, या दोन गोष्टी सारख्या नाही आहेत, या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, तू जरा विचार करायला लाग बरं. असं म्हणत जे काही डोक्यात भरवलेलं असतं भूमीने आकाशच्या ते सगळं आकाशला आठवतं आणि आकाश म्हणतो, आई काय आहे हे सगळं, मला म्हणजे काही कळतच नाहीये. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, हे सगळं ना अगं पौर्णिमाचंच हे आहे. मग आकाश हात बघतो आणि तो म्हणतो, एक काम करूया, आपण डॉक्टरांकडे जाऊया. यावरती रागिणी म्हणते, नको नको, डॉक्टरांकडे जाण्यासारखं असं फार काही नाहीये, आपण डॉक्टरांकडे नको जाऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, असं कसं, ते काही नाही, तू चल डॉक्टरांकडे. आता भूमी हे सगळं फोनवरचं बोलणं ऐकत असते. भूमी फोनवरचं बोलणं ऐकत असते. आता आकाशचा या गोष्टीवरती पूर्णपणे विश्वासच नसतो. आकाशला कुठेतरी रागिणी खोटं बोलते असं वाटत असतं. त्यावर ते रागिणीला ही गोष्ट समजते आणि रागिणी म्हणते, अरे आकाश तुला माहिती आहे का, म्हणजे हे सगळं आईच्या समोरच घडलं. आकाश म्हणतो कसं काय? यावरती आजी म्हणते, अरे हो, मी जपमाळ करत बसले होते. मी ज्या वेळेला जपमाळ करत होते ना त्याच वेळेला इकडे रागिणी केवढ्या जोराने किंचाळली रे. मला या सगळ्यामध्ये इतकी तिची भीती वाटली म्हणून तुला सांगू. यावरती आता इकडे भूमी म्हणायला लागते, काय झालं असेल नक्की? म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आजी म्हणतायत हे असं घडलेलं आहे तर आजी तर या नाटकामध्ये बिलकुल सामील नसणार आहेत. आजींना हे सगळं अजिबात पटणार नाही आणि आजी खोटं बोलणार नाहीत. मग यांनी असं काय केलं की ज्याच्यामुळे आजी इकडे बोलायला लागल्यात की हो मी पाहिलं म्हणून? नक्कीच यात सगळ्यात सुद्धा रागिणी आत्याने काहीतरी कारस्थान, काहीतरी कुरघोड्या केल्यात एवढं मात्र नक्की. त्यावरती आजी आता म्हणायला लागते, अरे आकाश मी जप करत बसले होते आणि खरंच मला माहित नाहीये की हे सगळं कसं झालं ते. आणि त्यावरती आता इकडे आजीने हे सगळं म्हटल्यावरती आकाशला पण विश्वास ठेवायला लागतो. आता इकडे भूमी हे सगळं ऐकत असते. आकाशला पण डाऊट असतो. त्यावेळेला आजीने कन्फर्मेशन दिल्यामुळे आता आकाशला हे सगळं मान्य करणं लागतं. आणि त्याच वेळेला भूमी विचार करत असते की रागिणी आत्याने हे सगळं कसं घडवलं असेल, काय घडवलं असेल. आणि कट टू फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला सगळं सत्य दाखवलं जातं. रागिणी आता पौर्णिमाकडे पाहते आणि काय काय आपण नाटक केलंय हे सगळं आता त्या दोघींचं आपल्या समोर आलेलं असतं. इकडे आता ज्या वेळेला हात भाजून रागिणी घराबाहेर येते त्यावेळेला ऑलरेडी ती पौर्णिमाला फोन करून बाहेर बोलवते. पौर्णिमा येते आणि काय झालं तुमच्या हाताला? यावरती आता इकडे तिला सांगायला लागतो लगेचच इकडे आता अभिजित की हे बघ सध्या शांत बस, उगाचच काहीतरी गडबड बडबड करत बसू नकोस. एक गोष्ट लक्षात घे, आईचा हात भाजलेला आहे. त्यावरती पौर्णिमा म्हणते हात भाजला? पण कसा हात भाजला, काय झालं? पौर्णिमाला खूपच उत्सुकता लागलेली असते. त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो ते सगळं जाऊ दे, आपल्याला पुन्हा एक नाटक करायचं आहे आणि पुन्हा आईचा हात भाजायचा आहे. यावरती पौर्णिमा म्हणायला लागते पुन्हा हात भाजायचा आणि तो कसा काय, मला तर काय कळतच नाही तुम्ही काय बोलताय ते. यावरती अभिजित म्हणतो जास्त डोकं चालवू नकोस तू या सगळ्यामध्ये आणि हात भाजायचं कसं तेवढं फक्त बघ. यावरती पौर्णिमा सांगते मग मी काय करायचंय? त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो तू आतमध्ये जा, सगळी तयारी करायला लाग, आजीला बाहेर बसलेलं असेल, आजी बाहेर आहे का? यावरती पौर्णिमा सांगते हो आजी बाहेरच बसलेली आहे. मग रागिणी आता या सगळ्यामध्ये पौर्णिमाला आपला प्लॅन समजवायला सांगते, आपला प्लॅन सांगते आणि आता ती पौर्णिमाला आत पाठवते. त्यानंतर काहीच घडलं नाही अशा आविर्भावामध्ये रागिणी आपला हात घेऊन इकडे आता हॉलमध्ये येऊन बसते. अभिजितने सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा किचनमध्ये जाते आणि आता किचनमध्ये गेल्यावरती इकडे आता अभिजित तिच्या मागोमाग येतो. अभिजित येतो आणि तो एका टबमध्ये पाणी घेतो. नंतर एका आईस बॉक्समधून तो नायट्रोजनचे क्यूब काढायला लागतो. पौर्णिमा म्हणते हे काय? यावरती आता इकडे सांगायला लागतो अभिजित, हे नायट्रोजनचे आईस बॉक्स आहेत. म्हणजे या सगळ्याने काय होतं माहिती आहे का? म्हणजे असं हे बघ, नायट्रोजन पाण्यात टाकलं ना बॉक्स हे, म्हणजे नायट्रोजनचे हे तुकडे पाण्यात टाकले की आपल्याला असा धूर मिळतो, जेणेकरून आत्ता ह्या जर तू टबकडे पाहिलंस तर आपल्याला काय दिसेल? आपल्याला दिसेल ना की या सगळ्यामध्ये हे पाणी उकळतं दिसतंय, याचाच वापर करायचा आहे आणि हेच पाणी बाहेर घेऊन जायचं आहे आजीला दाखवायला. आजी आपली एक I witness असेल ना, मग आजी बघेल की पाणी उकळतं होतं आणि पाण्यामध्ये रागिणीचा हात भाजला, यासाठी हे सगळं करायचं आहे. यावरती आता इकडे लगेचच पौर्णिमा म्हणते, अरे बाप रे, म्हणजे तुम्हाला किती गोष्टींची माहिती आहे, तुम्हाला इतक्या सगळ्या गोष्टी कशा काय बरं माहिती? यावरती अभिजित म्हणतो, आपण ज्या प्रोफेशनमध्ये आहोत ना त्या प्रोफेशनमध्ये हे सगळं करायलाच लागतं पौर्णिमा. पौर्णिमा म्हणते, कमाल आहे तुमचं प्रोफेशन, असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये अगदी बुद्धू असते आणि रागिणी आणि आता अभिजित एकाच एक सरासर असतात, नगास नग असतात आणि या सगळ्यामध्ये पौर्णिमाला अक्कल शिकवत असतो. आता यावरती अभिजित म्हणतोय, बघ लवकरात लवकर लवकरात लवकर आता एक काम करायचं आहे, तू हे टब घेऊन आपल्या ठरल्याप्रमाणे जाशील ना, आजीच्या समोर जा आणि पुढची नाटकं सुरू कर. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच त्याला सांगायला लागते पौर्णिमा, हो मी आत्ताच्या आत्ता आजीच्या समोर जाते. असं म्हटल्यावरती ती तो टब घेऊन जाते आणि ठरल्याप्रमाणे ॲक्टिंग सुरू होते. ॲक्टिंग सुरू होते ज्या वेळेला आजी जपमाळ करत असते आणि रागिणी म्हणते, काय गं आई, आज खूपच माझे पाय दुखतायत, कितके पाय दुखतायत ना की त्या पायांचं काय करू असं झालंय. त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, आई अगं तुझ्यासाठी पायाला गरम पाणी आणलेलं आहे, आई आई गरम पाणी आणलंय, असं मोठ्याने तो ओरडतो, जेणेकरून आजीपर्यंत ही हाक ऐकायला जावी, आजीने ही हाक ऐकावी आणि या सगळ्यामध्ये आजीने पुन्हा एकदा हे सगळं पाहावं, यासाठी तो मोठ्याने आवाज देतो, आई आई ऐकलंस का? असं म्हटल्यावरती इथे आजीचे पण डोळे उघडतात. पौर्णिमा पाणी घेऊन येते आणि मग अभिजितकडे रागिणी पाहते. दोघं एकमेकांना थम्सअप करतात. एकमेकांना थम्सअप करून झाल्यावरती आता दोघं जण आपला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी पुढचं प्लॅनिंग करायला सुरू करतात. तोपर्यंत इकडे आता आजी जपमाळ करत असते. जपमाळ करणाऱ्या आजीकडे अभिजित पाहतो आणि पौर्णिमाला म्हणतो, ठेव इकडे पाणी. यावरती रागिणी म्हणते, पौर्णिमा ठेव, मी पाय बुडवेन. पौर्णिमा म्हणते, आई थांबा, मी तुम्हाला मस्तपैकी हे करून देते. त्यावर रागिणी म्हणते, पौर्णिमा ठेव इकडे, पौर्णिमा खाली ठेव, पौर्णिमा खाली ठेव. पौर्णिमा खाली ठेवत नसते. रागिणी तिला ओरडत असते. हे सगळं नाटक चालू असतं. आजी जपमाळ करत असते, तिचे डोळे बंद असतात.
पौर्णिमा मुद्दामच पाण्याचा हे सांडते. पाण्याचा हे सांडून त्यावरती आता मात्र रागिणी हात भाजल्याची ऍक्टिंग सुरू करते. रागिणीच्या हातावरती पाणी पडलंय, ओरडा ओरडा सुरू होतो. हात भाजला, हात भाजला, आई ग हात भाजला, असा आरडाओरडा सुरू झाल्यावरती आजी डोळे उघडतात. काय चाललंय हे सगळं पौर्णिमा, काय केलंस तू हे सगळं? यावरती रागिणी म्हणते, आई बघितलंस, या पौर्णिमाने माझा हात भाजला, मूर्ख पौर्णिमा. पौर्णिमा म्हणते, सॉरी सॉरी, मला वाटलं की मी तुमच्या पायाच्या इकडे ते ठेवते म्हणून मी तिकडे आले होते, सॉरी तुमचा हात भाजला. रागिणीला आजी म्हणते, अगं मूर्ख पौर्णिमा, काय केलंस हे, तिचा हात पूर्णपणे भाजून टाकलास तू, साधी तुला अक्कल नाहीये का? यावरती आता मात्र इकडे लगेचच चिडलेली असते आजी सुद्धा आणि आता अभिजित सुद्धा चिडण्याची ऍक्टिंग करतो आणि त्यावरती पौर्णिमा सॉरी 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 इतकंच म्हणत ओरडत बसलेली असते. आजी म्हणते, अगं किती विव्हळते बघ ती बिचारी पोरगी, किती विव्हळते, तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये आता मात्र माझ्या पोरीचं हे काय केलंस तू, असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच आजी म्हणते, बंद कर तू हे सगळं नाटक. आणि आता हे सगळा प्रकार आजी आकाशला सांगायला लागते. हे मुद्दामच आजीने आकाशपर्यंत सांगावं याच कारणासाठी तर हे सगळे नाटकं चालू असतात, याच कारणासाठी हे सगळं रागिणीने केलेलं असतं. रागिणी थम्सअप करते आणि आता इकडे पौर्णिमाला तिचे आभारच मानायला लागते. पौर्णिमा सुद्धा रागिणीकडे पाहते. दोघींचं नाटक अचूक वठलेलं असतं. इकडे मानसीला काहीतरी डाऊट येतो. मानसी यांच्याकडे पाहत बसते. इकडे भूमीला पण डाऊट आलेला असतो आणि या सगळ्यामुळे आकाशला मात्र आता याच्यावर डाऊट ठेवायला काही चान्सच नसतो, कारण हे सगळं तर आजी सांगत आहे. आता आजी तर यांच्या नाटकात सामील नसणार आहे. काय खरं काय खोटं, तिघही मोठ्या अस्वस्थतेमध्ये असतात. त्याच वेळेला आता इकडे गायकवाड इन्स्पेक्टरनी खूप मोठी धमाल केलेली असते. गायकवाडांनी आता मात्र रागिणीच्या विरोधात सगळे सगळे पुरावे गोळा केलेले असतात आणि ते चेसी नंबर, इंजिन नंबर, कारचा नंबर हे सगळं सगळं ते घेऊन भूमी येते आणि आता इकडे रागिणी पटवर्धन यांच्या नावे जळालेली कार आहे. जी कार वापरण्यात आली ती रागिणी पटवर्धन यांची आहे असं म्हटल्यावरती आकाशला धक्का बसतो. ते सगळे पेपर आकाशच्या हातात येतात. यावरती भूमी सांगते, रागिणी आत्या तुमचा खेळ संपलेला आहे. आतापर्यंत कितीही कुरघोड्या करून तुम्ही जरी वाचला असलात तरी या सगळ्यामध्ये तुमचा खेळ संपला असं म्हणत चिडलेली भूमी रागिणीकडे येते आणि आता या सगळ्यामध्ये पेपर आकाशच्या हातात येतात. सगळं आरशासारखं लख्ख झालेलं असतं. आकाश आणि भूमी एकत्र येऊन रागिणीचे बरोबर 12 वाजवलेले असतात.